हाय हॅलो नमस्कार. माझं नाव आहे ज्योती. माझ्या ब्लॉगचं नाव आहे Anmol Ansh J R K blogs. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी सांगणार आहे आज कटोरी ब्लाऊजचं मेजरमेंट, माप आणि ड्राफ्टिंग. लक्ष देऊन ऐका. कोणाला आवडत असलं तर जॉईन व्हा, मला कमेंट करा, मी सांगेन. शिलाईची आवड असणाऱ्या हर एकांना सांगण्यात येते की ही जरूर जी आत्ताचे मी दाखवणारे आहेत हे सगळे ड्राफ्ट एक एक करून दाखवते. ह्या जी स्केल आहेत किंवा ही इंचपट्टी, हे जर चांगलंच तुम्हाला शिकायचं असेल तर ही जरूर जवळ ठेवा. ही जर तुम्हाला तुमच्यापाशी ही जर चार ही वस्तू जर तुमच्याजवळ असल्या, चार किंवा पाच ही वस्तू जर तुमच्याजवळ असल्या तर तुम्हाला शिलाई किंवा मार्किंग किंवा पेपर कटिंग किंवा ड्रेस कटिंग कोणत्याच गोष्टीची गरज जास्त असं अवघड जाणार नाही. सगळ्यात सोपी आणि एकदम सिम्पल. नवीन जरी असलो तर ही तुमच्यापाशी जर गोष्टी असल्या तर शंभर टक्के तुम्ही एक ते दीड महिन्यामध्ये तुम्ही कोर्स कंप्लीट करचाल आणि शिकचालच, ही पूर्णपणे गॅरंटी. मी एक एक करून सांगते ह्यांचे नाव. ही आहे आर्मो स्केल, हां, जे आपले गळे किंवा भाई त्याच्यासाठी हे जरूर लागते. ज्यांचे क कोणाकोणाला काय होते, बरोबर आर्मोलचा शेप देता येत नाही, कमी जास्त होतं आहे किंवा बरोबर आकार टाकता येत नाही, मग त्यांच्यासाठी ही जरुरी आहे. म्हणून ही जरूर घ्या, नवीन असो अथवा तुम्ही करत असाल, जरी तुम्हाला घरच्या घरी जर शिकायचं असेल, आपलं स्वतःचं हे करायचं असलं तर हे जरूर लागते. त्यासाठी तुम्ही काय करा, हे आर्मोल स्केल घ्या. इंचपट्टी तर सगळ्याला माहीतच असेल. मग ही आहे इंचपट्टी. इंचपट्टीचं माप घेण्यासाठी सगळ्या गोष्टीसाठी इंचपट्टी पाहिजे. मेजरमेंट याच्यावरच कळते आपल्याला. इंचपट्टी तर कंपल्सरी आहेच. मग ही आहे साधी स्केल. कधी कधी आपण काय करतो, मा मेजरमेंट घेतल्याच्या नंतर बरोबर स्केलनं रेषा वगैरे वाढता येत नाहीत, क्रॉस जाते ता किंवा वाकडे तिकडे जाते, त्याच्यासाठी ही पण जरुरी आहे. ही छोटी का, कारण ही छोटी कशासाठी पाहिजे, ब्लाऊज वगैरे छोटे छोटे ड्रेस लहान मुलांचे पूर्ण ह्याच्यासाठी ही छोटी स्केल. मग हे झाल्या तीन. पण नंतर हे मोठी स्केल, ही ज्यावेळेस आपण गोल घेर ड्रेस शिवतो किंवा गो पूर्णपणे असा आकार देतो, मेजरमेंट घ्यायला सोपं जाते. मोठे मोठे टॉप, मोठे पॅन्टी वगैरे त्यांचा आकार देण्यासाठी ही लागतात. ही आहे मोठ्या पॅन्ट वगैरे किंवा ड्रेसची असं गोलाई देण्यासाठी ही ह्या दोन्हीचा उपयोग होतो. मग आपण लवकर शि लवकर लवकर शिकण्यासाठी ही दोन जरुरी आहेत. मेजरमेंट पण कळतो आणि आकाराची आपली मिस्टेक होत नाही, ह्याच्यासाठी ही पण जरुरी आहेत. हे जरूर लक्षात ठेवा. तुम्हाला जर शिकायचं असेल तर जरूर ही घ्या. चला सांगते आता मी टाकलेला आहे कटोरी ब्लाऊजचा माप. ही आहे बॅक पार्टचा पेपर. मी काय केले, उंची घेतली पंधरा, ही पूर्णपणे उंची पंधरा.
पंधरा उंची आणि जितकी आपली ब्लाऊजची रुंदी आहे, हुक्कपट्टीपासून पूर्ण अस्तरच्या आतून बघायचं, हुकपट्टीपासून पूर्ण उंच रुंदी बघायची. उंची घेतली पंधरा, रुंदी घेतली स साडेआठ आहे फिटिंग. मग आपण दीड इंच मार्जिन घेतली. मग पाठीमागालचा पेपर कट करताना पुढचा आणि पाठीमागलचा एक तास होत आहे. आधी काय करायचं, आपण पुढचा घ्यायचा काढून. पुढचा काढल्याच्या नंतर पुढचा बाजूला ठेवायचा आणि पाठीमागलचा गळा घेतला, इथं अडीच घेतला, अडीच इथं आणि इथं तीन, बरोबर साडेतीन होते. साडेतीनपासून गळा आपल्याला इथं जितका लागते खाली आपण इथं कमी जास्त करू शकतो. आलं लक्षात? हे आहे कटोरी ब्लाऊजचा पुढचा भाग. इथं अडीच, इथून काय करायचं, दोन सूत कमी घेतले समोरून, इथून दोन सूत कमी का, कारण गळा असा कोणाकोणाचा कसं शोल्डर खाली पडते वगैरे, त्याच्यासाठी ही गळा खाली घेतला की बरोबर फिटिंग येते आणि इथं पायपिंग वगैरे देताना व्यवस्थित बसते. हे इथून घेतले अडीच, शोल्डर घेतले साडेपाच, गळा आहे सात. आपले कटोरीचा गळा खाली येते ना, त्याच्यासाठी इथून सात येतोय असा खाली कटोरीचा, त्याच्यासाठी काय केले इथं साडेचारवर टिक करून साडेचारला कटोरी कटोरीचा माप टाकलाय. जर कोणी असेल शिकलेलं वगैरे, काय माझी मिस्टेक होत असली ती पण सांगा, किंवा बरोबर असले तीही सांगा. हां, जर माहिती आणखीन तुम्हाला छान असली तर ती पण मला कमेंट करून सांगा. मी बी पूर्णपणे शिकलेली आहे, माझे वडील होते टेलर, त्यासाठी मला माहिती आहे. आणि तीन किंवा साडेतीन लक्षात राहू द्या. इथून इकडं कटोरी, इथं खाली इथे क्रॉसपट्टी, ही आहे कटोरी आपली. ही कटोरीचा खालचा भाग, जी आपली जुनी कटोरी निघते पेपर कटिंगमधली ती आधी घ्यायची, ठेवायची, पूर्णपणे ग्राफ्ट करून घ्यायचं. हे पूर्ण करून काढून घेतले, आखून घेतली पूर्ण. पुन्हा नंतर इथून वाढवली पाव हो एक इंच वाढवली इकडून आणि इकडून एक इंच वाढवली. आता जी आपण ही कटोरी ठेवला ना, ह्याच्यापेक्षा एक एक इंच इकडे इकडे साईडला वाढून घ्यायचं. ह्या इथं आपल्या हुकपट्टीला थोडंसं एक हो अर्धा इंच किंवा दोन सूत तीन सूत वाढवून घ्यायचं, दोन तीन सूत वाढवून घ्यायचं. इथे लिहिलेलं आहे मी छोटं छोटं. इथं दोन सूत वाढवलेत, इकडं पाऊण इंच वाढवले, इकडं पाऊण इंच वाढवले. ही छोटी आहे कटोरी, हो छाती आहे सात म्हणजे साडेसातची कटोरी आहे, उंची आहे साडेआठ. इथे लिहिले. जर तुम्हाला येत नसेल त्याचे फोटो हे काय म्हणतात स्क्रीनशॉट काढून ठेवा. टक्स पॉईंट आहे अडीचचा, अशी आहे दीड. ओके, ही आहे बाही. बाहीचं मार्किंग मी सांगेन तुम्हाला, मला कमेंट करा, सांगते. ही आहे पाचची बाही, साडेपाच घेतली आहे. पाचची बाही आहे, साडेपाच घेतली आहे. खाल मधून खालून आपण टाकल्याच्या नंतर साडेआठ टाकायची रुंदी पूर्णपणे. ही अशी रुंदी येते साडेआठ, मार्जिन अनुसार हे साडेआठ, लक्षात घ्या. भाई फिटिंग आहे साडेसहा, भाई लांबी आहे साडेपाच, नाही पाच दोन सूत आहे. भाई रुंदी नऊ, म्हणजे मार्जिन सहित नऊ, अर्धा इंच मार्जिन, हो सहा बोललं तर अर्धा इंच मार्जिन, दीड इंच मार्जिन ठेवायचीच कंपल्सरी. ओके, झालं. ही आहे क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी कोणाकोणाची काय होते, एकदम सरळ येते. मग त्यासाठी काय करायचं आपण, इथं इथं जरी आपण तीन घेतलो आणि इकडेही तीन घेतलो तर काय होतं, कमी जास्त होते, मग बरोबर आकार येत नाही. इकडे घ्यायचं साडेचार की नाही, सॉरी चार घ्यायचं. चारच्या नंतर इथून बरोबर तीनला टिक करायचं आणि इथं चारला टिक करायचं. बरोबर आधी तीन ते इकडे तीनपर्यंत मार्क करून घ्यायचा. नंतर इथं अर्ध्यात आल्याच्या नंतर इथून क्रॉस द्यायचा चारला, बरोबर आकार येतो, छान दिसते. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मला सबस्क्राईब केल्याच्यानंतर माझे नोट रोजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील व तुमचे काही क्वेश्चन असेल तर मला विचारा. सगळ्यांना बाय, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.